नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेच्या अठ्ठावीस जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय आणि माही मात्र मंदिरातनं दर्शन घेऊन खाली येतात. तेव्हा माही म्हणते, आज दर्शन छान झालं ना, परंतु अचानक अक्षयला चक्कर येऊ लागते आणि त्याची तब्येत बिघडते. तेव्हा मात्र माही म्हणते, तुम्हाला त्रास होतोय वाटतं, आपण आत्ताच हॉस्पिटलला जाऊ. आणि असं म्हणून आता ती त्याला कारमध्ये बसवते. तेव्हा मात्र आता ती स्वतः कार चालवायला घेते आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो, पण रमा तू कार कधी चालवायला शिकली? त्यामुळे आता पटकन माही ब्रेक दाबते, परंतु आता अक्षयची तब्येत बिघडत असते म्हणून ती कुठलाही विचार न करता पुन्हा गाडी चालवायला सुरुवात करते. आणि इकडे मात्र माही घाबरलेली असते, परंतु अक्षयच्या मनात विचार येतो की ही नक्की माझी मु-, रमाच आहे ना, की ही मुलगी दुसरी कोणी आहे, अशी मात्र शंका आता अक्षयला आलेली असते. परंतु माहीला मात्र आता अक्षयच्या तब्येतीपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं वाटत नसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.